चिकन किमा, मटन किमा किंवा अंड्याचा किमा देखील तुम्ही खाल्ला असाल. तर आज आपण करणार आहोत मस्त असा फिश किमा. तर आज आपण मुशीचा किमा करणार आहोत. कसा करायचा ह्याची डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वप्रथम मी मुशी आणलेली आहे मार्केटमधनं, साफ करूनच आणलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ही उकळण्यासाठी ठेवणार आहोत. तर मुशी कशी दिसते तर इथे बघू शकता, अशा प्रकारे मुशी दिसते. मला साफ करायला येत नाही, त्यामुळे मी मार्केटमधनं साफ वगैरे करून आणलेली आहे, म्हणजे झटपट रेसिपी बनवायला तयार. तर मुशी साफ करून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि तोवर मी पाणी उकळत ठेवलं होतं. तर त्या पाण्यामध्ये ही मुशी घातलेली आहे. आता थोडंसं मीठ घालणार, म्हणजे अगदीच पचकी वगैरे मुशी होणार नाही, खाण्यासाठी टेस्टी लागावी म्हणून उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून मुशी एक 10 मिनटं उकळून घेणार आहे. जोवर मुशी उकळते तोवर बाकीची आपण तयारी करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी कांदा कट करून घेणार आहे. तर मुशीचं मस्त असं किमा ना तुम्ही कधी केलात नसाल ना तर एकदा करा, खूप भन्नाट लागतं. कारण मुशी मासाला जास्त काटे नसतात, मधला एकच काटा असतो आणि तो अगदी सहजरित्या निघतो. आणि मुशी ही कमरेसाठी चांगली असते म्हणतात, आपल्या पाठीच्या मणक्यासाठी चांगली असते म्हणतात. तर ज्यांची कोणची सर्जरी वगैरे झाली असेल ना ती लोकंसुद्धा मुशी खाऊ शकतात. ते टाके वगैरे असतात ना ते भरायला देखील लवकर मदत करते असं म्हणतात. ओमेगा 3चं प्रमाण जास्त असतं मुशीमध्ये. त्यानंतर आता बघा मुशी उकळत ठेवलेली आहे. कांदा का बारीक कट करून घेणार आहोत. तर इथे 3 कांदे घेतलेले आहेत, साफ करून घ्यायचे, साल काढून स्वच्छ धुवून मग बारीक कट करून घ्यायचे. तर तुम्ही चॉपर वगैरेने सुद्धा कट करू शकता, पण मी सुरी प्रिफर करते आणि सुरीच्या साहाय्याने मला पटापट कट करता येतं म्हणून मी सुरीने कट केलेत. तर इथे बघा आपली मुशी मस्त अशी झालेली आहे तयार, म्हणजे 10 मिनटं वाफवून झालेली आहे. तर त्याच कढईमध्ये मी जो मुशी उकळलेलं पाणी होतं तो टाकून दिलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. थोडंसं म्हणजे 2-3 चमचे तेल घालायचं आणि त्यानंतर त्यामध्ये हे जे कांदे आपण बारीक कट करून घेतले होते ते घालायचे. कांद्याचा रंग हलकासा चेंज होत आला की यामध्ये घालायचं आहे ठेचलेलं लसूण. आता ठेचलेलं लसूण एक 5 ते 7 मिनटं परतायचं. त्यानंतर यामध्ये आपले नेहमीचे मसाले, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी लाल मसाला. तर फ्रेंड्स बरेच जण विचारतात लाल मसाला म्हणजे कोणता मसाला, तर मी आगरी आहे आणि आम्ही घरी केलेला मसाला वापरतो. तर हा मसाला आमच्या घरीच केला जातो, त्यामुळे मी आगरी लाल मसाला म्हणते. तुम्ही कोणताही लाल मिर्च पावडर वापरू शकता. त्यानंतर यामध्ये घातलेले आहे 1 चमचाभर धणे पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर पण इथेच घातली होती. व्यवस्थित मसाले परतल्यानंतर 2 टोमॅटो मोठ्या आकाराचे कट करून घेतले होते ते घालायचे. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं. असं केल्याने काय होतं माहिती आहे, आतमधला जो टोमॅटो आहे ना तो व्यवस्थित शिजेल आणि जो आपण मसाला तयार करणार आहोत ना तो चविष्ट होईल. तर इथे बघा आपली मुशी झालेली आहे. इथे मुशीचा वरचा जो मांस असतो ना तो मी काढून घेणार आहे, कारण आपण किमा बनवतोय ना, किम्याला एकदम मॅश केलेली मुशी पाहिजे, त्यामुळे आपण इथे वरचा जो मांस असतो तो काढून घेणार आहोत. आणि मुशीला एकच काटा असतो मी सांगितल्याप्रमाणे. तर इथे बघू शकता मस्त असा काटा वेगळा करून घेतलेला आहे आणि एका फोकच्या साहाय्याने मुशी व्यवस्थित मॅश करून घेणार आहे. त्यानंतर इथे बघा झाकण काढून घेणार आहोत आणि आता टोमॅटो मॅश करून घेणार आहोत, कारण किम्यामध्ये ना सर्व पदार्थ असे मॅश केलेले असतील ना तर खाण्यासाठी किमा एकदम उत्कृष्ट लागतो. तर आता इथे आपले टोमॅटो शिजले आहेत, सर्व मसाला शिजलेला आहे. तर या शिजलेल्या मसाल्यामध्ये आपण जी मुशी मॅश करून घेतली होती ना ती घालायची. चवीनुसार मीठ ॲडजस्ट करायचं, कारण आपण मुशी शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मुशीच्या जो आपण मसाला केला आहे ना त्या हिशोबाने मीठ घालायचा आणि 1-2 आमसुलं घालायची, कोकम देखील म्हणतात, कोकमसुद्धा घालू शकता. आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. आणि या मुशीसोबत मी देणार आहे मस्त अशी नाचणीची भाकरी. तर या भाकरीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण झालं असं की एक भाकरी घातली शिजायला आणि माझा गॅसच संपला. <laughs> मग मी ही रेसिपी तुमच्याबरोबर पुन्हा कधीतरी नेक्स्ट टाईम शूट करेल. तर इथे आपला मुशी ऑलमोस्ट झाली होती, त्यामुळे मला प्रश्न नाही पडला. तर शेजारच्या काकूंकडे जाऊन मी उरलेल्या भाकऱ्या होत्या ना त्या भाजून घेतल्या. मुशीवरती मस्त चॉप केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि सर्व करणार आहे. ही टिफिनसाठी देणार आहे, तर त्यामुळे मी टिफिनमध्येच पॅक करते. वरनं थोडीशी कोथिंबीर घातली आणि तुम्ही म्हणाल कलर थोडासा ब्लर आला आहे का, तर हो फ्रेंड्स, माझ्या किचनमध्ये इतका उजेड असतो ना की असा डार्क कलर असेल ना तो पण असं फिकट कलर वाटतो, तर त्याला काहीच करू शकत नाही किंवा कॅमेऱ्याचा कधीतरी इफेक्ट होतो. तर थोडासा कलर डल वाटत असेल तुम्हाला, पण नाही, मुशीचा हे खिमा आहे ना हा खूप उत्कृष्ट आणि खूप टेस्टी झाला होता. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. सोबत दिलेली आहे मस्त अशी नाचणीची भाकरी, चॉकलेट केक ज्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे आणि असा असा टिफिन तयार झालेला आहे. तर कशी वाटते रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. Bye friends.